सूत्रानुसार पप्पांकडून मिळालेल्या माहितीनुसार ह्या शेतामध्ये भरपूर सारे मासे, दिंड्या दिंड्या, कडवाली. हा शेत बघू शकता किती इथून त्या टोकापर्यंत. आमच्या शेतीतला हाच सगळ्यात मोठा शेत आहे, मोठी पाटी आहे, जवळपास 70-80 भाऱ्यांची ही पाटी आहे. आणि हा दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या पाटीमध्ये मासे अडकलेले आहेत. तर हाय एव्हरीवन, मी प्रशांत पणे आणि welcome करतो एका नवीन आवणीच्या व्हिडिओमध्ये. वरच्या शेतांचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आम्ही या ठिकाणी अडकवलेलं आहे, त्यामुळं हे मासे कुठेही जाऊ शकत नाही. पाठीचा पूर्ण चिखल करायचा बाकी आहे आणि चिखलासाठी आपण ट्रॅक्टर बोलवलेला आहे. थोड्याच वेळात ट्रॅक्टर येणार आहे, तर ट्रॅक्टरच्या मागे आपण मासं पण पकडू. आवणीतला आमचा दरवर्षीचा हा एक एन्जॉयमेंटचा दिवस असतो. या पाठीमधला ट्रॅक्टर लावून त्याच्या मागे मासे धरणे किंवा त्याच्यानंतर अलवट जुंपून अलवटाच्या मागं पण मासं भेटतात. चला व्हिडिओमध्ये बनून राहा.
The next day.
मी कामावर येता येता अलवटाच्या मागं पण आज मासं धरलं. आता अजून ट्रॅक्टरचा बाकी आहे, तुम्हाला दाखवतो मस्त. हे मस्त कोळंब्या पण भेटल्यात, हे कोळंब्या पण आहेत, वा, मले आहेत, कडवाले आहेत. हे राहिलं शेतातलं मस्त. आताच अजून एक सूत्रानुसार पप्पांकडून माहिती मिळाली का अलवट झुकले. हे तर अलवटाचेच मागं भेटलं. गाईज फायनली ट्रॅक्टर आलेला आहे आणि आता लई चटका येणार आहे मासं पकडायला. हो बघा ट्रॅक्टर. सकाळी ह्यांच्या मदतीने ते मासे भेटले आणि आता ट्रॅक्टरच्या मदतीने. हो बघितलास. चला बघू काय चटका येतो. ओके चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आता अवनीचा सीझन चालू आहे, 2-3 दिवसापासून ऊन पडतंय ना, एवढं वाईट तापलं असतील मासं.
काल किती पाठी भरलेली होती, आज आठवले नाही तर पागेर लावून ठेवलाय. आणि आता मच्छरदाणी लावायची आहे. इथं लागली मच्छरदाणी, तिकडं आता पागेर काढायला लागेल. मासं तर काय दिसून नाहीत अजून मला. काय आहे का नाही? हे बघा, यो इथं एक अटकून राहिलाय, यो इथं एक अटकून राहिलाय. ओ my God, आलत का मासं? यो इथं एक, यो इथं एक मेलाय, पूर्ण मेलाय तो. यो महत्वाचा मच्छीमार. हा कुठं? तर काय चला, माझ्या हाताने पहिला मासा पकडतोय शेतातला. मलू भाई, मळ्या भाई, हे बघा मळ्या, मळ्या भाई. हे बघा असं तडपडून मरायला लागला. ते बारकं पण घ्यायचं काय ग? इथं जाऊन बघू जरा, चापून बघू. मासं इकडे उतरत असतील तर काय टेन्शन नाही, तिथं जालीत पकडायला भेटतील. इकडं काय मासं येत नाही. मासं चाफायला, मासं चाफायला. दुसरा मासा आपल्याला बघत भेटलाय. यो बघ, ऐ बघ, ऐ मासा कसा उडतो तो. यो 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 हे बघ, हे बघ, यो बघ, ए डिंड्या पकडला. यो यो बघ मल्या, ए दिंड्या दिंड्या. आजच्या गावात दिंडे येतात माझ्या हातात. मासं भलते गच ना, भलताच पकडी हिंटाव. अरे यार, तिसऱ्यांदा दिंड्या पकडला मी. यो यो बघ, यो हा यो मासा आहे, यो मासा आहे ना, उडून कुठं पडला. यो बघ, यो बघ. अरे यार, हे दिंडेच माझ्या हाताला येतात.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
या मासा आहे आपण बारका भेटला. किती रे पकडलास तू? यो बघ, यो बघ. यो दिंडे पकडतो तर किती झाला दाखव, किती पकडलास?
काय ये
ये बघ, ये बघ, हे बारीक बारीक बघ ते, हे बघ बारीक बारीक. अरे यार हे दिंड्यांचा काय करू मी? हे वाटतो मासा आहे, हे मासा आहे. मला तर मोठा मासा भेटलेलाच नाही.
तो नाही.
यो बघ मोठा मोठा भेटला मला. इथंच बोलतोय ते हगाडाल. हे बघ, हे बघ, माश्यावर नेला ट्रॅक्टर. दिंड्याच्या अशा गावात दिंड्याचे असतं. आलवाडाच्या मागे तर जास्त जसं धरलेल. ट्रॅक्टर बंद झाला. हे बेलकडा बघता आता ट्रॅक्टर गेला, मासं पण जास्त नाही पकडायला भेटलं. हो आधीच पकडलेलं मासं तर काय बघायला भेटतील मासं. सकाळी असतो मी तर आलवटाच्या मागं किती मासं पकडलं ते दाखवलं असतं. डायरेक्ट मी भाजीच दाखवली किती भेटलं ते. दिसतं का कुठं? मोर तुझं परीच पकडल्यास, मला पकडाय पण भेटलीत. माझ्या नशिबात दिंडोड्या आहेत. गेला ट्रॅक्टर गेला चिखल करून. मासं तर जास्त पकडाय नाही भेटला. आधीच आलवट लावून ना मासं पकडलं तर काय.
चला जायचं सामने.
बस गाईज, या व्हिडिओमध्ये एवढंच मासं भेटलं, जेवढं दाखवलं तेवढंच. याच्या आधी या असा अलवाट झोपलेला, त्याच्यात ते मासं भेटून गेलं, ते तुम्हाला आधीच दाखवलं. त्याची भाजी बिजी करून मग ती ना मी कामावरून येता येता तो मला जेवायला भेटला ते माशांशी. ट्रॅक्टर चिखल करून गेला. चिखल करता करता ट्रॅक्टरच्या मागं किती भेटलं ते मी तुम्हाला दाखवलं. बस ही राहिली आवनीची एक छोटीशी मज्जा, शेतामध्ये मासं असतात ते पकडण्याची. बस बाकी आवनी तर आहे अजून, जिथे जे काकी पाटी लावायची बस. तर सगळ्यात हिमतीचा माणूस आमच्या जोडीला आहे. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा या गरीब शेतकऱ्याच्या ब्लॉगर मुलाला. Thank you. भेटूयात एका नवीन ॲडव्हेंचरस नवीन सुंदरशा व्लॉगमध्ये भेटू. तर bye bye, take care, thank you पूर्ण वॉच केल्याबद्दल.